लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या नऊ जूनच्या जबरदस्त भागामध्ये मालिका सुरू झाल्यापासून आपण ज्या क्षणाची वाट पाहतोय तो क्षण मालिकेमध्ये आलेला आहे. तडफदार दोन व्यक्तिमत्व एकत्र येणार, सगळ्यात पहिली सरोज आणि त्यानंतर कला. कला आणि सरोज यांचं टार्गेट एकच असणार आहे आणि ते म्हणजे अद्वैत. अद्वैतच्या अद्वैतच्या सुटकेसाठी या दोघी जणी आपल्यामधले सगळे तात्विक वाद किंवा आपल्यामध्ये असलेला सगळी भांडणं बाजूला ठेवून ज्या वेळेला एकत्र येणार त्यावेळेला राहुल आणि रोहिणी यांची अशी काही तनतनणार आहे आणि या दोघींना असा काही धक्का बसणार की आता मालिका रंजक होणार आहे. इकडे आता इन्स्पेक्टर साहेबांना ज्या वेळेला भेटून इकडे आता पैसे देऊ करते सरोज. सरोज सांगते, माझा मुलगा हा माझा जीव की प्राण आहे, मी माझ्या मुलासाठी काही करू शकते असं म्हणत ती ज्या वेळेला फाईल सरकवते, फाईलमधले पैसे बघून जरा इन्स्पेक्टर साहेब चिडतातच. तोपर्यंत इकडे आता राहुल आलेला असतो तो म्हणजे आपल्या ऑफिसला. ऑफिसला आल्यावरती राहुल विचार करत असतो की काहीही झालं तरी सुद्धा मला या सगळ्यामध्ये आता ज्या ओरिजिनल रिसीट आहेत त्या ओरिजिनल रिसीट गायब करायला पाहिजेत. इन्स्पेक्टर साहेब नक्कीच इकडे शोध घ्यायला येतील आणि जर त्यांना ओरिजिनल रिसीट सापडल्या तर अद्वैत सुटेल, त्यामुळे त्या ओरिजिनल रिसीट मला गायब करायला पाहिजेत. म्हणून तो त्या आता फायली घेतो, फायलीमधल्या ज्या हिऱ्यांच्या ओरिजिनल रिसीट असतो त्या हिऱ्यांच्या ओरिजिनल रिसीट गायब करतो आणि आता तोपर्यंत त्या आपल्या हातामध्ये रिसीट घेतो आणि नेमकी त्याच वेळेला पोलीस तिकडे येतात. पोलीस आता इकडे सांगायला लागतात सरोजला की हे बघा मॅडम, तुम्ही एका कर्तव्यदक्ष ऑफिसरला लाच देऊ करताय, जर का तुम्ही ही लाच अशीच देऊ केलीत ना यापुढे तर मात्र मी आता तुमच्यावरती कार्यवाही करेन. मी माझं काम प्रामाणिकपणे करतोय, या पैशाची मला गरज नाहीये, पण हे पैसे तुम्ही देऊ केलेत तर तुमचा मुलगा हा खोटारडा आहे हे सिद्ध होतंय, ही गोष्ट लक्षात घ्या. सरोज म्हणते, माफ करा, मला त्यावेळेला जे काही सुचलं ते मी केलंय, माझा तसा उद्देश नव्हता. यावरती पोलीस म्हणतात, ठीक आहे, तुम्ही आम्हाला ऑफिसला घेऊन चला, तिथे तुम्ही ओरिजिनल हिरे जे खरेदी केलेत ना त्याची रिसीट असेल ना ती रिसीट मला दाखवा आणि मग त्या रिसीटवरून आपल्याला काही पुरावे सापडतात का हे आपण बघूया. असं म्हटल्यावरती सरोज आता ऑफिसला जायला निघते. तोपर्यंत कला मागून येते, सरोजच्या खांद्यावरती हात ठेवते. सरोज मॅडम, तुम्ही काही काळजी करू नका, अद्वैतने काहीही केलेलं नाहीये, त्यामुळे त्याला काहीही होणार नाहीये, मला याची खात्री आहे. असं म्हणत ती आता सरोजला आधार देत असते. पहिल्यांदा कलाच्या आधारामुळे सरोज सुखावते. आतापर्यंत रागराग करणारी कलाची आता सरोज ही एक एक प्रकारे आता कलावती डिपेंड व्हायला लागली असते. इकडे तोपर्यंत कला अद्वैतकडे येते. अद्वैतला येऊन कला सांगते, चांदेकर चांदेकर तू काहीही केलेलं नाहीयेस याची मला खात्री आहे, त्यामुळे तुझ्या बाबतीत काहीही चुकीचं होणार नाहीये याची सुद्धा मला खात्री आहे. हे बघ, तू ना देवी आईवरती विश्वास ठेव, सगळं ठीक होईल. तोपर्यंत सरोज सांगते, अद्वैत आम्ही ऑफिसला चाललोय, ऑफिसला जे काही कागदपत्र आहेत ते कागदपत्र द्यायचे आहेत. तोपर्यंत कला सांगते, मी ना सायलीला फोन लावते, कारण अर्जुन अर्जुन सुभेदार हे खूप मोठे वकील आहेत, त्यामुळे सायली आणि अर्जुन या सगळ्यामध्ये आपल्याला मदत करू शकतात. मग कला आपली जीवश्च कंठस्थ मैत्रीण सायलीला कॉल करते. सायली म्हणते, हा कला बोल ग, आज कशी काय आठवण आली तुला? यावरती कला सांगते, सायली अगं खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. चांदेकरने जो गुन्हा केलेला नाहीये त्या गुन्ह्यात त्याला अडकवण्यात येत आहे आणि त्यासाठी मला तुझी आणि अर्जुन भाऊजींची मदत हवी आहे. यावरती सायली म्हणते, तू बिलकुल काळजी करू नकोस, हे घरी आले ना की मी त्यांच्या कानावरती ही सगळी केस घालते आणि हे बघ, जर का अद्वैत भाऊजींनी काहीही केलेलं नाहीये तर या सगळ्यामध्ये त्यांना कोणत्याही प्रकारे त्रास होणार नाहीत. म्हणजे एकदा ह्यांच्याशी मी बोलून घेतलं ना की सगळ्या सगळ्या गोष्टी आता क्लिअर होतील. असं म्हटल्यावरती कला म्हणते, खरंच तुझे किती आभार मानू, मला वाटलंच होतं की तुला फोन केला की मला काहीतरी सोल्युशन मिळेलच. असं म्हटल्यावरती सायली म्हणते, तू बिलकुल काळजी करू नकोस, सगळं सगळं ठीक होणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता कलाला थोडासा धीर येतो, कारण अर्जुन ही केस लढणार म्हटल्यावरती काहीही झालं तरी सुद्धा अर्जुन कोणतीही केस हरणार नाही किंवा सत्याची साथ सोडणार नाही, ही अर्जुनची ख्याती असते. फायनली मग सायलीसोबत बोलून कलाला थोडंसं रिलीफ वाटतं. ती आता अर्जुनला समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार असते आणि त्यानंतर कला रूममध्ये येते. परत कला आता इकडे पोलीस रूममध्ये आल्यावरती ती सांगते, मी अर्जुनसोबत बोलून घेतलंय, तो ह्या केसमध्ये आपली मदत करणार आहे आणि अर्जुन भाऊजी एकदा केस घेतात ना मग ती केस हरत नाहीत. यावरती सरोज म्हणते, हे तर चांगलंच झालं. मग आता पोलिसांच्या सोबत कला आणि सरोज ह्या दोघी जणी लगेचच ऑफिसला यायला निघतात. त्या त्यांच्या कारने यायला निघतात तर पोलीस त्यांच्या व्हॅनने, पण पोलीस आधी पुढे निघतात पण पत्रकार या दोघींना गाठतात. पोलीस काही फारशी उत्तरं देत नाहीत आणि अजूनही तपास चालू आहे आणि आम्ही आमचा तपास पूर्ण झाला, पुरावे सापडले की तुम्हाला काही तो निर्णय सांगू, असं म्हणत पोलीस व्हॅनमध्ये बसतात. मग आता पत्रकारांचा मोर्चा वळतो तो म्हणजे इकडे ताबडतोब कला आणि सरोजकडे. मॅडम, म्हणजे सारडा हे इतकं मोठं नाव, करोडपती सारडा यांना जर का चांदेकर ज्वेलर्स फसवू शकत असतील तर जनसामान्यांचं काय हो? एक ग्रॅमची ज्वेलरी काढून जनसामान्यांना तुम्ही भुरळ पाडलीत. एक ग्रॅमच्या ज्वेलरीमुळे जनसामान्यांचं मन जिंकण्याचा तुम्ही प्रयत्न केलात, पण जनसामान्यांचं मन जिंकत असताना तुम्ही सारडासारख्या करोडपतीला ही खोटे हिऱ्याचे दागिने विकून फसवलेत. मग या सगळ्यामध्ये जनसामान्यांनी तुमच्याकडे काय म्हणून पाहावं? यावरती सरोज म्हणते, हे बघा, अजूनही माझ्या मुलावरचे एक आरोप सिद्ध झालेले नाहीयेत आणि अजूनही मला खात्री आहे की माझा नवरा पूर्णपणे, माझा मुलगा निर्दोष आहे आणि त्यामुळे त्यामुळे आम्ही तुम्हाला बांधील नाही आहोत कोणत्याही प्रश्नांची उत्तरं द्यायला. आणि त्यावरती कला म्हणते, हे बघा, आम्हाला ज्या वेळेला पुरेपूर खात्री पटेल आणि ज्या वेळेला पुरावे सापडतील त्यावेळेला स्वतःहून आम्ही तुमच्याकडे येऊ आणि अद्वैत चांदेकर हे कसे निर्दोष आहेत हे तुमच्या समोर मांडू. कळतंय? आत्ता सध्या आम्ही काही बोलू इच्छित नाही. असं म्हणत कला या सगळ्यामध्ये आता त्या पत्रकारांना चांगलंच फटकारते आणि त्यानंतर मग आता त्या पोलीस स्टेशनला यायला निघतात. ज्या वेळेला पोलीस स्टेशनला यायला निघतात तोपर्यंत राहुल इकडे पोलिसांना भेटतो आणि हॅलो सर, आलात तुम्ही, बसा ना, तुम्हाला काय माहिती हवी आहे ती सगळी माहिती द्यायला मी तुम्हाला तयार आहे. हे बघा, म्हणजे आमच्या ऑफिसमध्ये तुम्ही आलात आणि तुमची खातिरदारी केली नाही असं कसं होईल, असं होणार नाहीये, त्यामुळे आम्ही तुमची खातिरदारी करायलाच इकडे आलेलो आहोत. असं म्हटल्यावरती पोलीस म्हणतात म्हणजे ते काही नाहीये, आम्हाला जरा पेपर वगैरे बघायचे आहेत. पण तोपर्यंत पाठोपाठ कला आणि सरोज येतात. कला आणि सरोज पाठोपाठ आल्यावरती मग आता पोलीस म्हणतात हे काय मॅडम, तुम्ही ताबडतोब आलात सुद्धा. यावरती मग आता इकडे सरोज सांगते कसं आहे ना, जी काही माहिती आहे ती माहिती तुमच्यापर्यंत ओरिजिनल पोचावी असा आमचा प्रामाणिक हेतू आहे आणि ही माहिती तुमच्यापर्यंत ओरिजिनल पोचून कुणीही यामध्ये आता पडू नये किंवा कुणीही आमच्या अद्वैतला अडकवू नये या कारणासाठी आम्ही इकडे आलेलो आहोत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता राहुलकडे इशारा केला जातो आणि त्यावरती मग पोलीस म्हणतात ठीक आहे, तुम्ही हिऱ्यांची जी काही ओरिजिनल फाईल आहे ती फाईल आणाल का? राहुल पटकन जातो, त्या फाईली आणायला जातो, त्या फाईलीमधले गायब केलेले पुरावे काढून बाकी सगळे पुरावे आता समोर आणतो. ज्या वेळेला एक एक करत सगळे पुरावे पोलीस पडताळून पाहत असतात त्यावेळेला पोलिसांनी पुरावे पडताळत असताना त्याच्यामध्ये जी आता हिरे खरेदी केल्याची ओरिजिनल हिरे खरेदी केल्याची जी रिसीट असते ती रिसीटच गायब असते आणि त्यामुळे पोलीस थोडेसे गडबडतात. पोलीस आता सांगायला लागतात हे काय, याच्यामध्ये बाकी सगळे कागदपत्र तर आहेत पण जी ओरिजिनल रिसीट आहे ती ओरिजिनल रिसीट गायब आहे, ही ओरिजिनल रिसीट गेली तरी कुठे? यावरती कला सांगते नाही नाही, आमच्या इथे असा काही प्रकार होतच नाहीये. छोट्यातली छोटी गोष्ट आली तिथपासून मोठ्यातली मोठी गोष्ट, प्रत्येकाची रिसीट केल्याशिवाय आम्ही कोणतीही गोष्ट आमच्या रूममध्ये ठेवतच नाही आहोत. असं म्हटल्यावरती पोलीस म्हणतात पण आत्ता तर तुमच्या रिसीट गायब आहेत, म्हणजे तुमच्या विरुद्ध खूप मोठा पुरावा आहे हा की तुम्ही ओरिजिनल हिरे विकत घेतलेच नव्हते, तुम्ही काचेचे हिरे ओरिजिनल म्हणून सारडांना विकलेत. असं म्हणत पोलीस आता पुराव्याच्या अभावी हे सगळं बोलत असतात. तोपर्यंत आबा आपल्या लेवलला प्रयत्न करण्याचा आता एक विफळ प्रयत्न करतात. कमिशनर साहेबांना फोन लावतात आणि हॅलो, मी आबा चांदेकर बोलतोय. आता आबा चांदेकरांची कोल्हापुरामध्ये खूप वट असते आणि त्यामुळे डायरेक्ट कमिशनरला फोन केल्यावरती कमिशनर साहेबांना आबा म्हणतात आमचं माझा अद्वैत हा निर्दोष आहे, तुम्हाला माहिती आहे ना चांदेकर असं कोणतंही फ्रॉड काम करत नाहीयेत, तर तुम्ही जोपर्यंत सिद्ध होत नाहीये तोपर्यंत तुम्ही अद्वैतला सोडा की. यावरती आता इकडे कमिशनर म्हणतात आबा चांदेकर म्हणजे तुमच्यावरती माझा विश्वास आहे, पण कसं आहे ना, ही विरोधी पार्टी आहे ना ही सुद्धा खूप मोठी आहे, करोडपती सारडा यांना त्यांच्याशी यावेळेला तुमचा पंगा आहे, मग करोडपती सारडा यांनी ऑलरेडी माझ्या वरच्या ऑफिसर पासून बाकी सगळ्यांना मॅनेज केलंय आणि तुमच्या विरुद्ध कंप्लेंट केले. काहीही झालं तरी तुम्हाला या केसमधून सोडवायचं नाही असे वरून आम्हाला ऑर्डर आहेत. त्यामुळे आज माझे हात बांधले आबा चांदेकर, मला माफ करा. मी जोपर्यंत या केसचा निकाल लागत नाहीये किंवा या केसमध्ये अद्वैत निर्दोष होत नाहीये तोपर्यंत मी तुम्हाला कोणत्याही प्रकारची मदत खरंच करू शकत नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मला तुम्ही माफ करा. आता आबांचा नाईलाज होतो. आबा म्हणतात बघा तरी पण, कारण तुम्हाला माहिती आहे की आम्ही कोणतंही फ्रॉड काम करत नाही. आज इतके वर्ष चांदेकरांचं नाव आहे, आज चांदेकरांच्या इतक्या पूर्ण सगळीकडे भारतभर शाखा पसरल्यात, पण आमच्या बाबतीत कधीही असं झालंय का? मग आज जर का हे झालं असेल तर कुणीतरी आम्हाला अडकवण्याचा प्रयत्न करतोय ना. यावरती कमिशनर म्हणतात माझा तुमच्यावरती शंभर टक्के विश्वास आहे, पण कसं आहे ना, कायद्याला पुरावे लागतात आबासाहेब, आणि तुमच्याकडे कोणताच पुरावा नाहीये. त्यामुळे मी माझ्या परीने जे काही आहे ते करण्याचा प्रयत्न करेन, पण जोपर्यंत केसचा निकाल लागत नाहीये तोपर्यंत अद्वैत चांदेकरला नाही आम्ही सोडू शकत. आबासाहेब यावेळेला मला माफ करा असं म्हणत कमिशनर साहेब आबासाहेबांची माफी मागतात आणि आबांना आता आपण काहीच करू शकत नाही आपल्या नातवासाठी याचं खूप खूप वाईट वाटतं. आबांच्या डोळ्यात पाणी येतं आणि कधी नाही ते आबा रडायला लागतात. तोपर्यंत तिकडे पत्रकार बाहेर त्रास द्यायला तयारच असतात. पत्रकारांनी अद्वैत चांदेकर फ्रॉड आहेत, अद्वैत चांदेकरांनी सारडांना करोडोंचे खोटे हिरे विकले असं आता काही ना बाई बोलत असताना सोहम त्यांना सांगत असतो, हे बघा दादाने असं काहीही केलेलं नाहीये किंवा त्याच्यावरती हे खोटे आरोप होत आहेत, तुम्ही पुरावे नसताना असे मीडियामध्ये बातमी पसरवून लोकांची दिशाभूल करू नका. पण पत्रकार असते, त्यांना सनसनाटी खेच खबर हवी असते आणि त्यामुळे ते आता एकावरती एक एकावरती एक खोट्यावरती खोटे आरोपावरती आरोप करतच असतात. आणि काहीही झालं तरी अद्वैत चांदेकर यांनी खोटे हिरे विकलेच कसे अशी आता ते या सगळ्यामध्ये चौकशी करत असतात. तोपर्यंत आता आबा येतात. आबा म्हणतात हे बघा तुम्ही ना एक आधारस्तंभ आहात या समाजाचा, पण म्हणून म्हणून तुम्ही कोणतीही माहिती कोणत्याही मथळ्याखाली छापाल आणि तुमचे हे वाढवाल तर कसं चालेल? म्हणजे आतापर्यंत मीडिया बदनाम का झालाय? याच्या आधी मीडियामध्ये योग्य त्या बातम्या यायच्या, पण आत्ता आत्ता न सोशल मीडियाच्या नावाखाली तुम्ही नको त्या बातम्या छापताय. तुम्ही या सगळ्यामध्ये एखाद्याच्या वरती पुरावा सिद्ध न होता किंवा आरोप सिद्ध न होता नुसतं त्याचं नाव आलं की ह्या बातम्या छापताय, असं सनसनाटी खेच बातम्या छापताय, पण हे करून तुम्ही समाजाची दिशाभूल करताय हे तुम्हाला कळत नाहीये का? अद्वैत चांदेकर हे या कोल्हापुरामधलं खूप मोठं प्रस्थ आहे. त्यांना त्यांचे विरोध जसे त्यांचे समर्थक आहेत तसे त्याचे विरोधक पण आहेत आणि या सगळ्यामुळे कुणीतरी हे कारस्थान केले आणि आम्ही असं फ्रॉड करत नाही आहोत हे मी तुम्हाला ओरडून ओरडून सांगतोय. माझ्याकडे सध्या कोणताही पुरावा नसला तरी तुमच्याकडे पण पुरावा नाहीच आहे ना की अद्वैत चांदेकरने हे सगळं केलंय. मग तरी सुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये आता ओरडून ओरडून अद्वैत चांदेकर फ्रॉड आहे, अद्वैत चांदेकर फ्रॉड आहे असं बोलण्याचा का प्रयत्न करताय? हे बघा, मी तुम्हाला शेवटचं सांगतोय, काहीही झालं ना तरी पुन्हा पुन्हा माझ्या जर का नातवाचं नाव हे अशा प्रकारे तुम्ही उचललं तर मात्र आता मी तुमच्या विरुद्ध मानहानीचा दावा टाकेन. त्यामुळे प्लीज प्लीज माझी हात जोडून विनंती आहे, उगाचच काहीतरी अफवा पसरवू नका, लोकांपर्यंत नको त्या बातम्या पोहोचू नका की जेणेकरून ज्या वेळेला केसचा खरा निकाल लागेल तेव्हा तुम्हाला लोकांसमोर माफीनामा द्यावा लागेल. असं म्हणत आबांनी रोखठोकपणे आपल्या अनुभवाचं इतक्या वर्षाचं हे वापरून पत्रकारांना गपगार केलेलं असतं आणि पत्रकारांना आपल्या घरासमोरून तिकडून हकलवून लावलेलं असतं. पण पत्रकार इकडे नाही तर तिकडे, इथे कंटेंट नाही मिळत तर आता पोलीस स्टेशनला, पोलीस स्टेशनला नाही मिळत तर सारडांकडे, सारडांकडे नाही तर आता कुठेतरी काही ना काहीतरी शोधत नको नको त्या बातम्या पसरवतच असतात. आणि त्यानंतर आबा घरात येतात. बरं, आता आबा घरात आल्यावरती त्यांची मानसिकता बरोबर नसते. आबा पूर्णपणे अस्वस्थ झालेले असतात आणि अस्वस्थ झालेल्यांना आबांना अजून अस्वस्थ करत इकडे आता रोहिणी म्हणायला लागते, डॅड हे सगळं अद्वैतने केलंय ना, मग जर का अद्वैतने हे सगळं केलंय तुम्ही स्वतःला त्रास करून का घेता? याच ठिकाणी माझा राहुल असता तर तर मात्र तुम्ही सगळेजण त्याच्या विरोधात उभे राहिला असतात, पण अद्वैत अद्वैत असल्या म्हटल्यावरती यावरती रजनी येते आणि वंस काय बोलताय तुम्ही, आमचा सगळ्यांचा अद्वैतवरती विश्वास आहे, अद्वैत कधीही हे सगळं करणार नाहीये आणि तुम्ही पण याच घरच्या मेंबर म्हणतो आहात स्वतःला, मग कसं काय अद्वैतच्या विरोधात इतकं सगळं ऐकून घेऊ शकता, इतकं सगळं बोलून घेऊ शकता? असं म्हणत रजनी आता चांगलीच फटकारते आणि आबा म्हणतात काय चाललंय हे, माझा अद्वैत हा कधीही फ्रॉड करत नाहीये आणि हे सगळं काय चाललंय? तोपर्यंत मग आता चिडलेली सरोज या सगळ्या रिसीट कुठे गेल्या म्हणून स्टाफला चांगलीच झाडत असते. आपण तर सगळ्या रिसीट मेंटेन करतो ना, मग ह्या सगळ्या रिसीट गेल्या कुठे? आणि तोपर्यंत कलाला संशय येतो का कुणास ठाऊक, पण या सगळ्यामध्ये आता कलाला जाणीव होते की काहीतरी गडबड आहे आणि या सगळ्यामध्ये आता कला थोडीशी अस्वस्थ होते आणि ती आता राहुलकडे पाहायला लागते. तिच्या मनात कुठेतरी शंका येते की ह्याच्यामध्ये राहुलचा हात तर नाहीये ना. तोपर्यंत राहुलला इकडे आता रोहिणी कंटिन्युअसली फोन करत असते आणि त्यावरती रोहिणी त्याला म्हणत असते कुठे आहेस तू? त्यावरती राहुल म्हणतो हे बघ मी तुझा फोन कट करतोय दहा वेळेला, तुला कळत नाहीये का की खूप मोठ्या कामात बिझी आहे. आता राहुलने हा फ्रॉड केलाय याची माहिती रोहिणीला तिळ मात्र नसते. रोहिणीला अजिबात माहित नसतं की राहुलने नक्की काय फ्रॉड केलेला आहे आणि त्यामुळे त्यामुळे रोहिणी थोडीशी या सगळ्यामध्ये ती गडबडलेली असते की काहीही झालं तरी राहुल याच्यात अडकायला नको आणि म्हणून म्हणून रोहिणी विचार करत असते आणि त्याला कंटिन्युअसली कॉल करत असते. ज्या वेळेला रोहिणी त्याला कॉल करत असते, कला विचार करते नाही नाही काहीतरी गडबड आहे, म्हणजे आता हे सगळे पेपर गेले तरी कुठे, पेपर कुठे गेले, म्हणून आता कलाने सगळे पेपर उचकून काढलेले असतात आणि आता सगळे पेपर काढत असताना ती विचार करते की ह्या रिसीट गायब आपोआप होणार नाही आहेत, या रिसीट कोणीतरी गायब केलेल्या आहेत, हा तिला संशय पक्का येतो. म्हणून आता कला इकडे तिकडे पाहायला लागते आणि ती रिसीट शोधत असते, पण तिला रिसीट दिसत नाही. म्हणजे याच्यामध्ये कोणीतरी काहीतरी फ्रॉड केलाय हे तिला शंभर टक्के समजतं, काहीतरी गडबड आहे हे सुद्धा तिला समजतं. मग मात्र आता ती देवी आईकडे प्रार्थना करते. सगळे उपाय थकलेले असतात, कोणतेही उपाय कामाला येत नसतात आणि त्यामुळे कला पूर्णपणे हतबल होते आणि कला आता देवी आईला शरण जाते. देवी आईला शरण जाऊन कला सांगायला लागते की अद्वैतने काहीच केलेलं नाहीये आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता त्याला सुखरूप सोडव, काहीही झालं तरी सुद्धा अद्वैत हा निर्दोष आहे आणि तुझ्या तुझ्यावरती मला पूर्णपणे विश्वास आहे की तू अद्वैतला निर्दोष सोडवशील. आणि त्याच वेळेला खूप मोठा पुरावा कलाकडे स्वतःहून चालत येतो, ज्या वेळेला रोहिणीचा कॉल आलेला असतो राहुलला आणि राहुल सांगत असतो तू बिलकुल काळजी करू नकोस, हे सगळं मला समजलेलं काय फ्रॉड आहे ते आणि या सगळ्यामधून अद्वैत चांदेकर बिलकुल सुटणार नाही याची मी खबरबात घेणार आहे. आणि नेमकी नेमकी त्याच वेळेला कला आता तिकडे येते. कला ज्या वेळेला तिथे येते त्यावेळेला ती हे वाक्य ऐकते आणि ती राहुलला खांद्यावरती हात ठेवते. राहुलच्या खांद्यावरती हात ठेवल्यावरती मग काय, मग राहुल या सगळ्यामध्ये आता कलाकडे पाहतो, चांगलाच गडबडतो आणि हिने आपलं वाक्य ऐकलंय हे त्याला कळतं. झालं, आता इकडे राहुलचं भांड फुटलेलं आहे आणि या सगळ्यामध्ये राहुलचं हे फुटलेलं भांड कला सगळ्यांच्या समोर कसं आणणार किंवा कला या सगळ्यामध्ये आता पुढे काय करणार आणि अद्वैतला कसं सोडवून राहुलला अटक कशी होणार पाहणं फारच रंजक.